रामकृष्ण हरी माऊली. आज संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने मी तुम्हाला एक गणपतीचा अभंग म्हणून दाखवणार आहे. आवडला शेअर करा. शुभमंगल समयाला, देवधर्माच्या कार्याला, शुभमंगल समयाला, देवाधर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. ऐसा ऐसा हे गणपती, त्याची माता हो पार्वती. ऐसा ऐसा हो गणपती, त्याची माता हो पार्वती. चौदा विद्याचा विद्यापती, त्याचे गुण मी गाऊ किती. चौदा विद्याचा विद्यापती, त्याचे गुण मी गाऊ किती. आहे ब्रह्मांडाचं ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. आहे ब्रह्मांडाचं ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. देतो भक्तासी वरदान, तो वरद विनायक. येतो सिद्धीस कार्याला, तो सिद्धी विनायक. देतो भक्तासी वरदान, तो वरद विनायक. येतो सिद्धीस कार्याला, तो सिद्धी विनायक. गौरी गणाच गुणगान येथे आले मी गायाला. गौरी गणाच गुणगान येथे आले मी गायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ कार्य समयाला, देवधर्माच्या कार्याला. शुभ कार्य समयाला, देवधर्माच्या कार्याला. शुभ कार्य समयाला, देवाधर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. रामकृष्ण हरी माऊली.